प्रत्येकाच्या आयुष्यात एक उंडगा मित्र असतो. अशा प्रत्येक माणसाच्या आयुष्यातला उंडगा मित्र आठवावा अशी एक गोष्ट दिग्दर्शक विक्रांत वारडे आपल्यासाठी घेऊन आलेत. 72 मैल, ताऱ्यांचे बेट, touring talkies fame Chinmay Sant, Lagire Zale Ji fame shivani bavker, Swapnil Kanse, Arun Nalawade, Sharvari Gaikwad, Mayur Bachhav हे कलाकार या चित्रपटात आहेत. पटकथा आणि संवाद सुदर्शन रणदिवे यांचा आहे. कार्यकारी निर्माती श्रोणवी खामकर आहे. संगीतही विक्रांत वारडे यांचे असून स्वप्नील बांदोडकर, बेला शेंडे, आदर्श शिंदे, नंदेश उमप, जशराज जोशी यांनी चित्रपटातील गाणी गायली आहेत.
नमस्कार, मी चिन्मय संत. आमचा उंडगा हा नवीन चित्रपट येत्या 4 ऑगस्टला संपूर्ण महाराष्ट्रात रिलीज होतोय. तुम्ही सर्वांनी चित्रपटगृहात जाऊन हा cinema नक्की बघा असं मी तुम्हाला आवाहन करतो. बेसिकली उंडगा या शब्दाचा अर्थ असा आहे की उन्हाळ, मस्तीखोर, खोड्या काढणारा, टवाळक्या करणारा, असा प्रत्येक ठिकाणी उंडगा हा शब्द त्याच्यासाठी वापरला जातो. पण खरं तर याच उंडग्याचं एक काही मन असतं आणि त्याची एक बाजू असते. म्हणजे तो कसाही खोडकर असला किंवा दुसऱ्यांच्या खोड्या काढून स्वतःला आनंद घेणारा असला तरी त्याच्या मित्रासाठी तो काय काय करू शकतो आणि त्याची मैत्री ही खूप छान असते. म्हणजे बेसिकली त्याची दुसरी पण बाजू असते, त्याला तुम्ही समजून घेत नाही. तर ही बाजू आम्ही या चित्रपटात मांडण्याचा प्रयत्न केला की उंडग्याची दुसरी बाजू पण तुम्ही समजून घ्या. माझ्याबरोबर या सिनेमात स्वप्नील कणसे, जो की या सिनेमात विजाचं कॅरेक्टर करतोय, तुमच्या सर्वांची लाडकी shivani bavker या सिनेमात एक वेगळ्या छान भूमिकेत तुम्हाला बघायला मिळेल. मीरा हे तिचं कॅरेक्टर आहे. अरुण नलावड्यांसारखे खूप सिनियर ॲक्टर आमच्याबरोबर या फिल्ममध्ये आहेत. तर तुम्ही सर्वांनी नक्की 4 ऑगस्टला जाऊन हा cinema नक्की बघा.
मी सुदर्शन रणदिवे. मुळात बेसिकली ही गोष्ट तुमची आहे, तुमच्या मैत्रीची गोष्ट आहे आणि तुम्ही जाऊन बघावी अशी माझी नम्रतेची विनंती, कारण तुमच्या आयुष्यात आलेला उंडगा कदाचित आज दुरावला असेल, तुमच्यापासून दूर असेल, त्याच्या काही आठवणी, त्याची काही मस्ती, त्याच्या खोडी तुम्हाला आठवतील. आणि जर तुम्ही उंडग्याला समजून घ्याला, अशा मित्रांना कमी पडत असाल किंवा कमी पडला असाल तर तुम्हाला खूप मोठी संधी 4 ऑगस्टला की आपल्या मित्राला आठवण्यासाठी, त्याच्याकडे परत जाण्यासाठी आणि त्याला समजून घेण्यासाठी मोठी संधी आहे मला वाटतं 4 ऑगस्टला. तर तुम्ही नक्कीच जा आणि तुमची गोष्ट मोठ्या पडद्यावर तुम्ही पहा. मला माहिती आहे नक्कीच तुम्हाला ही उंडग्याची गोष्ट, तुमची गोष्ट तुम्हाला आवडेल. धन्यवाद.
उंडगा या मूव्हीमध्ये मी विजय नावाचं कॅरेक्टर करतोय. विजय हा ॲक्च्युली साधा, सरळ आणि कवी आहे. कवी आहे म्हणजे तो जगात सुंदरता बघतो. त्याला असं वाटतं की सगळे आजूबाजूचे लोक हे खुश राहावेत आणि ह्याच दृष्टीने तो प्रयत्न करत असतो. गण्या जो चिन्मय संत याने प्ले केलेला आहे, तो त्याच्यावर त्याचं जीवपाड प्रेम आहे. आणि मीरा जी की shivani bavker हिने प्ले केलेली आहे, ती त्याच्या आयुष्यात आल्यानंतर त्याच्या आयुष्यात घडत जाणारे बदल आणि त्याच्यात त्याची होणारी फरफट ही आम्ही या मूव्हीमध्ये दाखवलेली आहे. हा cinema 4 ऑगस्टला तुमच्या जवळच्या सिनेमागृहात रिलीज होतोय. प्लीज प्लीज नक्की बघा आणि लोकांनाही सांगा बघायला. Thank you.
दिनांक 4 ऑगस्ट रोजी महाराष्ट्रातील 110 सिनेमागृहात हा उंडगा प्रदर्शित होतोय.